मंडळी नमस्कार. आपण बघत आहात मोठी रेष अर्थात बिग लाईन. शाश्वत शेतीमूल्य कशा पद्धतीने असायला हवीत, आपला व्यवसाय जो शेतकऱ्यांशी निगडीत आहे किंवा समर्पित भावनेने आपण कार्य करत आहोत, त्यांना नवतंत्रज्ञान कशा पद्धतीने त्यांच्यापर्यंत पोहोचेल, सातत्याने हाच विचार करणारे श्रद्धेय आदरणीय भवरलालजी jain त्यांच्या पश्चामध्ये हाच विचार किंवा हाच वसा आणि त्याला नवतंत्रज्ञानाची दिलेली जोड म्हणजे हायटेक शेतीचा हुंकार. जगामध्ये होणारे शेतीविश्वातले बदल सामान्य शेतकऱ्यापर्यंत पोचले पाहिजे, त्यातल्या अडचणी त्याने समजून घेतल्या पाहिजे, त्याला आपण त्या पद्धतीने कशा सहकार्य करू शकू. शेतकऱ्यांना नवतंत्रज्ञानाची माहिती अद्ययावत मिळावी, त्यांनी त्या पद्धतीने व लागवड करावी, पीक पेरणी करावी आणि त्याचा फायदा त्यांना मिळावा यासाठी jain उद्योग समूहाने श्रद्धेय भवरलालजी jain यांच्या वाढदिवसाच्या अनुषंगाने तब्बल एक महिना सुरू केलेला हा उपक्रम, यामध्ये सर्व शेतकऱ्यांनी सहभागी व्हावं. त्या ठिकाणी असलेल्या काही वैशिष्ट्यपूर्ण गोष्टी आज आम्ही आपणासाठी दाखवित आहोत.
माझे नाव गोविंद जीवनलाल पाटील आहे. मी jain इरिगेशनमध्ये गेल्या 25 वर्षापासून कृषी तज्ज्ञ म्हणून काम पाहतो. जवळजवळ jain irrigation म्हटले म्हणजे jain इरिगेशनमध्ये jain हायटेक प्लांट फॅक्टरी हा प्रमुख विभाग आहे. या विभागामध्ये ग्राफ्टिंग, सीडलिंग, टिश्यू कल्चर आणि त्यानंतर नर्सरी सीडलिंग हा विभाग येतात. मुख्यतः आपल्याला फोकस करायचा आहे तर नर्सरी सीडलिंगकडे फोकस करायचा आहे. केळीनंतर जर आपण मुख्य पीक पाहिलं असेल तर पपई आहे. पपई हा सीडलिंग विभागामध्ये येतं, जिथं म्हटलं जातं शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आपण सीड लावलं म्हणजे बीज उगतं. जनरली आपण जे पपयाचे रोपं बनवतो ते आपण अतिशय कंट्रोल क्लायमॅटिक पद्धतीमध्ये बनवतो, जेथे वातावरणिक टेम्परेचरमध्ये आपण बनवलं जातं, तिथे कुठलीही कीड रोग प्रतिकारशक्ती नसते आणि आपण जे रोप बनवतो ते 100% शुद्ध पद्धतीने बनवतो. पपयामध्ये आपण बनवत असताना दर्जेदार कंपनीचं आपण बियाणं घेतो जे भेसळमुक्त आहे आणि आपण हे रोप बनवत असताना टेबल टॉपवर आपण हे रोपं बनवतो. पॉलीहाऊसमध्ये हे रोपं बनवले जातात. याच्यासाठी जो आपण मीडिया वापरला याला म्हणतात बीडी कप. बीडी कप म्हणजे बायोडिग्रेडेबल मटेरियल. बायोडिग्रेडेबल मटेरियलमध्ये आपण लावलेलं असताना याला म्हणतात झिरो डे सेटिंग आणि झिरो मॉर्टॅलिटी. याच्यामध्ये कुठलंही रोप मरत नाही, सगळे रोप एका वेळेस सेटल होतात. Papaya means perennial crops. Perennials means 18 महिन्याचा क्रॉप आहे. हे लागवड केल्यापासून 110 दिवसात फ्लावरिंगला येतं आणि तिथून 110 दिवसात फ्रुटिंग याची तयार होते.
जवळजवळ पपयामध्ये एकरी उत्पन्न आहे 40 टन, कमीत कमी उत्पन्न 40 टन आहे आणि जास्तीत जास्त उत्पन्न आपलं 80 टनापर्यंत आहे. पपई लागवड करत असताना लागवडीचा जो पिरियड आहे तो एप्रिल मंथ ते जूनपर्यंत आपण पपई लावू शकतात. पपई लागवड करताना 6 बाय 6, 7 बाय 6, 7 बाय 8 अशा विविध स्पेसिंगवर आपण पपई लागवड करतो. जनरली पपईचं सगळ्यात मोठं क्षेत्र धुळे नंदुरबार एरियामध्ये जवळजवळ 5 ते 7 हजार हेक्टरवर पपई हे पीक घेतलं जातं. पपई या पिकाला पेरेनियल क्रॉप म्हटलं जातं. 18 महिन्याचं पीक आहे. जनरली भरपूर शेतकरी जैनच्या रोपांना पसंती देतात. याचं कारण असं आहे की आपण हे बीडी कपमध्ये बनवतो. याच्यामध्ये 0 डे सेटिंग आणि 0 डे मॉर्टॅलिटी आहे. पपया मीन्स पपया फळाचं महत्त्व असं आहे, पपईमध्ये व्हिटॅमिन बी, व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणामध्ये. पपई खाल्ल्याने डायजेस्टिव्ह सिस्टम आपली साफ राहते. पपई खाल्ल्याने कुठलाही कॅन्सर वगैरे होत नाही. आणि पपईच्या दुधातून जे पेपेन तयार होतं त्याला म्हणतात पेपेन मीन्स प्रोलॅटिक एन्झाईम्स. हा जमिनीमध्ये गेल्यावर सॉईल प्रॉडक्टिव्हिटी आणि सॉईल फर्टिलिटी वाढवतात. यामुळे शेतकऱ्याच्या उत्पादनात वाढ होते. म्हणून आमच्या नंदुरबार आणि शहाद्या एरियामध्ये पपईवर केळी लावली जाते आणि केळीवर पपई इंटरक्रॉप म्हणून लावलं जातं. माझी विनंती सगळ्या शेतकऱ्यांना की आपण शुद्ध प्रतीचं चांगल्या पद्धतीचं बीडी कपमध्ये jain इरिगेशनचे पपयाचे रोप आपण घ्यावे. माझा नंबर आहे 9422774975. धन्यवाद.
आदरणीय मोठ्या भाऊंनी "Leave this world better than you found it" या संकल्पनेवर आधारित सगळा सोलरचा कार्यक्रम चालू केला आहे. आता याच्यात सोलर वॉटर हीटिंग सिस्टीम आहे. याच्यात सोलरवर सौर ऊर्जेद्वारे गरम पाणी करायची कल्पना मांडली. सुरुवातीला 1994-95पासून सुरुवात केलेली आहे. आजपर्यंत आपण हे सोलर वॉटर हीटिंग सिस्टीम विकतो आहे. त्यानंतर 2000 2001मध्ये सोलर फोटोवोल्टाईकची सुरुवात केली. त्यात सोलर कंदील असो किंवा होम लाईटिंग सिस्टीम असो, स्ट्रीट लाईटिंग सिस्टीम असो किंवा पॉवर पॅक असो. त्यानंतर हळूहळू सौर ऊर्जेवर आधारित सोलर पंपाची संकल्पना पुढे आली. मोठ्या भाऊंनी आधीच एक सोलर पंप आणलेला होता, पण त्याच्यामध्ये अधिक सुधारणा करून सोलर पॅनल स्वतः बनवून आपण त्याची सुरुवात केली आणि 2009 2010मध्ये आपण पॅनल बनवायला सुरुवात केली आणि पंपही बनवायला सुरुवात केली. त्यानंतर आज या तारखेला आपण सगळ्या प्रकारचे सोलर पंप बनवतो, ते सरफेस असो किंवा सबमर्सिबल असो. सरफेस पंपामध्ये 0.1 HP म्हणजे घरगुती वापराचा जो सोलर पंप आहे, त्याच्यासोबत 2 HP, 5 HPचे सोलर पंप आहे आणि आपण 50 HPचा सोलर पंपसुद्धा आपल्या कांताई फार्ममध्ये बसवलेला आहे.
तर हे सोलर पंप आहे, सकाळपासून संध्याकाळपर्यंत व्यवस्थितपणे काम करतात. पूर्णपणे सोलरवर असल्याने त्याला बॅटरीची अजिबात गरज नाही. सकाळपासून संध्याकाळपर्यंत ते पाणी देतात. त्यामुळे शेतकऱ्याची जी गरज आहे पाण्याची दिवसभरात ती याद्वारे पूर्ण होते. आत्तापर्यंत साधारण 40,000च्या आसपास पंप आपण बसवलेले आहे. 16 ते 17 स्टेट्समध्ये आपण हे पंप बसवलेले आहेत वेगवेगळ्या ठिकाणी आणि व्यवस्थितरित्या कार्यरत आहे. नुकतंच आपण अटल सोलर कृषी पंप योजना MSEDCL तर्फे 5 वर्षाची स्कीम होती, म्हणजे 5 वर्षाची आपल्याला वॉरंटी द्यायची होती. 10,000 पंपाची स्कीम होती, त्यात आपण हे पंप बसवले आणि त्यांना आफ्टर सेल सर्व्हिससुद्धा दिली. एकतर क्वालिटीत कुठेही कॉम्प्रोमाइज करत नाही आणि आफ्टर सेल सर्व्हिसमध्ये वॉरंटी संपल्यावर सुद्धा पेड बेसिस का होईना आपण त्याला रिस्पॉन्ड करतो आणि आफ्टर सेल सर्व्हिस देतो. तशा पद्धतीने हे पंप बसवलेले आहेत. यामध्ये नवीन प्रॉडक्टही आणलेला आहे आपण, त्याच्यात हीट पंप आहे, म्हणजेच याला इलेक्ट्रिसिटी 4 युनिट लागली असती त्याच्यात 1 युनिटमध्ये काम होते आणि गरम पाण्याबरोबरच थंड हवेचा सुद्धा त्यातून पुरवठा आपल्याला करता येतो. अशा पद्धतीचे हीट पंपही हळूहळू पॉप्युलर होत आहे. सौर ऊर्जेवर आधारित जास्तीत जास्त पंप आणि उपकरणं आपण देण्याचा प्रयत्न करत आहोत. कोणाला जर काही शंका असेल तर ते कधीही कॉन्टॅक्ट करू शकतात. आत्ता मागेल त्याला सौर कृषी पंप या योजनेमध्ये 2000 पंप आपण दिलेले आहेत. अजूनही लोकांची भरपूर मागणी आहे, त्यामुळे त्यांचे पंप देण्याचा आपण प्रयत्न करत आहोत. 3, 5 आणि 7.5 HP मध्ये आपण हे पंप देत आहोत. Thank you.
आपण कांदा पीक गेल्या 24 वर्षापासून शेतकऱ्यांना 2 हंगामामध्ये देत असतो, खरीप आणि रब्बी. त्याच्यात कंपनी हमी भावाने शेतकऱ्यांकडून कांदा खरेदी करते. जवळजवळ 7.5 रुपये हा आमचा हमी भाव आहे आणि मार्केट जर वाढलं तर मार्केटचे भाव शेतकऱ्यांना कंपनीतर्फे दिले जातात. आणि आता नवीन तंत्रज्ञान आलं आहे, कंपनीने कांदा पेरणी यंत्र डेव्हलप केलं आहे आणि त्या यंत्राद्वारे जर शेतकऱ्यांनी पेरणी केली तर त्यांचा जो सगळ्यात मोठा खर्च आहे लागवडीचा तो कमी होऊन जातो. सरासरी एका एकरला 10 ते 15 हजार रुपये खर्च येतो लागवडीला, पण जर तुम्ही मशीनने पेरणी केली तर ते काम तुमचं अवघं 2 ते 3 हजारात होतं. आणि एखाद्या शेतकऱ्यानं जर 3 एकर कांदा पेरणी केली तर तुमचा जो म्हणजे जवळजवळ 15,000 रुपये एकरी पकडला तर तो 35 ते 40 हजार रुपये खर्च वाचतो. आणि कांद्यावर तण नियंत्रण करणं पण खूप सोपं झालं आहे. कांद्यासाठी एक विशिष्ट तणनाशक आले आहेत, त्यांची फवारणी जर केली तर तोही तुमचा खर्च कमी होतो. कंपनीला कांदा शेतकऱ्यांनी पोच करायचा असतो, त्याला जे बियाणं लागतं ते कंपनीतर्फे दिलं जातं.
त्याला जे बारदान लागतं ते पण मोफत दिलं जातं. ह्या पद्धतीची जी कांद्याची योजना आहे ही गेल्या 25 वर्षापासून, 24-25 वर्षापासून आपण यशस्वी राबवतो आहे. त्याप्रमाणे आपण हळद आणि टोमॅटो ह्या दोन पिकांमध्ये मोठ्या प्रमाणात कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग चालू केलं आहे. खास करून हळदीचं वैशिष्ट्य असं आहे की शेतकऱ्यांना जी हळद काढणीनंतर त्याला उकळावी लागते, त्याला पॉलिश करावं लागते, मग मार्केटमध्ये विकली जाते. पण कंपनी शेतकऱ्यांकडून ओली हळद घेते. हळदीचाही 8 रुपये हा कमीत कमी हमी भाव आहे आणि मार्केट जर वाढलं तर मार्केटचे वाढीव भाव दिले जातात. शेतकऱ्यांनी हळद ट्रॅक्टरच्या पासद्वारे काढल्यानंतर त्याच्यातली माती झटकायची आहे आणि कंपनीला ओली हळद पाठवायची आहे. तिसरी गोष्ट आहे आपली टोमॅटोची. टोमॅटो खूप मोठ्या प्रमाणात कंपनीची मागणी असते आणि टोमॅटो हे नवीन पीक आहे, पण खास करून jalgaon, धुळे, नंदुरबार ह्या जिल्ह्यामध्ये टोमॅटो खूप चांगल्या पद्धतीने येऊ शकते. त्याच्यासाठी कंपनीने एक व्हरायटी डेव्हलप केली आहे. त्याला मल्चिंग कंपल्सरी आहे. एका एकरमध्ये 5 बाय 1.25 फुटावर जवळजवळ 7,000 रोपं लागतात. 1.5 रुपया रोप कंपनीची पोच शेतकऱ्यांना दिलं जातं. हंगाम ऑक्टोबर नोव्हेंबरपासून स्टार्ट होतो. 4 महिन्याचं पीक आहे. 75 दिवसानंतर तोडा चालू होतो. तर टोमॅटो तयार झाल्यानंतर शेतकऱ्यांना कंपनीमध्ये पोच करायचा असतो. त्याच्यात साईज हा विषय नसतो, पण सगळा टोमॅटो कंपनी घेते, फक्त तो लाल कलरचा पाहिजे, कारण की टोमॅटोची कंपनी पेस्ट बनवते. तर टोमॅटोचंही केव्हा केव्हा हमी भाव म्हणजे मार्केटमध्ये 2 रुपये होऊन जातो, कधी 200 रुपये होऊन जातो, पण कंपनी हमी भावाने शेतकऱ्यांकडून टोमॅटो घेते. खास वैशिष्ट्य असं या व्हरायटीचं, ही व्हरायटी सरासरी 40 टनापर्यंत उत्पन्न देते. तुम्ही 5 रुपये भाव जरी पकडला तरी 2 लाख रुपये होतात आणि त्याच्यात खर्च खूप कमी आहे, कारण की ही व्हरायटी व्हायरस रेझिस्टंट व्हरायटी आहे. मल्चिंग केल्यामुळे तुमचा ओलावा मल्चिंगच्या खाली असतो, त्याच्यामुळे शेतकऱ्याला निंदणीचा खर्च झिरो होऊन जातो, कारण की निंदणीच्या खर्चामध्ये तुमचं मल्चिंग येऊन जातं. आणि तिसरा मोठा एक फायदा असा आहे की टोमॅटोवर जी सकिंग पेस्ट येते, ज्याला आपण रस शोषण करणारी कीड म्हणतो, ती जमिनीमध्ये अंडे घालत असते आणि जमीन आणि झाडामध्ये ते मल्चिंग आल्यामुळे त्याची लाईफ सायकल पूर्ण होत नाही, म्हणजे त्याचा त्रास कमी होतो आणि तो त्रास कमी होतो म्हणजे तुम्हाला फवारण्याही कमी लागतात. त्याच्या तुलनेमध्ये जे शेतकरी टोमॅटो बांधणी करतात, त्याला तार बांधतात, नंतर 2-3 वेळा मजुरांनी ते ताण द्यावा लागतो, झाड बांधावं लागतं, हा मोठा खर्च जवळजवळ 30 ते 40 हजार रुपये खर्च शेतकऱ्यांचा कमी होतो. आपण jalgaon, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात करतोय आणि शेतकऱ्यांनी ह्या योजनेमध्ये सहभाग घ्यायला पाहिजे. त्याला जे तांत्रिक मार्गदर्शन लागतं, आमची एक jain ग्रामसेवक म्हणून संकल्पना आहे, त्या गावामध्येच तुम्हाला आमचा कंपनीचा प्रतिनिधी येऊन पूर्ण त्या बाबतीत पिकाबाबतीत मार्गदर्शन करत असतो. धन्यवाद.